गेले काही वर्ष या इनच्या कार्यक्रमाला मी स्वतः येतो आहे आणि समाजकारणाचं आणि राजकारणाचं बाळकडू देण्याचा हा अतिशय एक स्तुत्य उपक्रम आहे. याच्यातनं मला असं वाटतं की क्वालिटीचे राजकारणी तयार होतील, महाराष्ट्राची सेवा करतील, त्या त्या जिल्ह्याची सेवा करतील, देशाची सेवा करतील. आणि म्हणून यांच्या सगळ्याच या कार्यक्रमाच्या संस्थापकांना धन्यवाद दिले पाहिजेत की अतिशय समाजकारणासाठी आणि राजकारणासाठी उपयुक्त असा हा कार्यक्रम ते राबवतात.
सर, तरुणाईचा विचार जर करायला गेलो तर काही दिवसांपूर्वी हिंजवडीतल्या 40 कंपन्यांचं स्थलांतर होण्याची चर्चा आहे. याच्यामुळे कुठेतरी विरोधक पण आक्रमक होत आहेत. सत्य परिस्थिती आणि शासन आपण या याच्यावर काय?
नाही, मला असं वाटतं की सध्या एखादा नरेटिव्ह सेट करण्यामध्ये विरोधक बऱ्यापैकी आमच्या सगळ्यांच्या पुढं आहेत आणि तो नरेटिव्ह सेट करत असताना कायम निगेटिव्ह करायचा आणि जे घडलंच नाही ते बोंबाबोंब त्याची करायची ही भूमिका विरोधकांची आहे. हिंजेवाडीच्या स्वतः मी असोसिएशनच्या लोकांशी बोललो आहे. 16 कंपन्या तर स्थलांतरित झालेल्या आहेत, त्या पुणे जिल्ह्यामध्येच आहेत, त्या कुठे दुसरीकडे गेलेल्या नाहीत. त्यांचा जो रस्त्याचा विषय होता त्याच्या संदर्भात मी स्वतः त्यांच्याबरोबर एक 2-3 दिवसामध्ये बैठक घेणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला माहिती असेल की वेदांता फॉक्सकॉन गेला, अन्य काही प्रकल्प गेले, अशा पद्धतीचा उगाच काही लोकांनी टाहो फोडला. परंतु डावोसमध्ये ज्यावेळी आम्ही गेलेलो होतो त्यावेळी देखील पुन्हा आल्यानंतरचे 2 लाख कोटी आणि डावोसचे 3,72,000 कोटी एवढ्याचे MOU केले आणि त्याची अंमलबजावणी आपण करतो आहे. त्याच्यामुळे विरोधकांना माझी एक विनंती आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण करा, परंतु उद्योग विभागाच्या निगडीत असलेल्या उद्योगांशी राजकारण कोणी करू नये ही माझी त्यांना विनंती आहे.
शरद पवार पण आता बैठक घेणार आहे. या उद्योग जे अध्यक्ष किंवा त्यांचे प्रमुख असणार आहेत त्यांना ते विनंती करणार आहेत की तुम्ही राज्याबाहेर जाऊ नका. हिंजवडीतल्या देखील काही कंपन्या आहेत त्यांना आता शरद पवार सुद्धा पुणे आहेत.
तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे शरद पवार साहेबांनी जर बैठक घेतली आणि त्याचा फायदा जर शासनाला होणार असेल तर त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. परंतु त्यांनी देखील त्यांच्या बाकीच्या पदाधिकाऱ्यांना देखील, मित्रपक्षाच्या विशेषतः युवा नेत्यांना देखील हा सल्ला दिला पाहिजे की इंडस्ट्रियलिस्टवर तोंड टाकणं, उद्योजकांवर टीका टिप्पणी करणं हे राज्याच्या आणि देशाच्या उद्योग जगतासाठी योग्य नाही. आणि हे देखील कदाचित मी साहेबांना विनंती करेन की उद्योजकांच्या घराखाली जिलेटिन ठेवणं हे देखील जर बंद झालं तर मला असं वाटतं की अशा पद्धतीची प्रक्रिया भविष्यामध्ये राज्यात होणार नाही.
सर, 30
मावळमधून तिसऱ्यांदा बारणे निवडून आलेले आहेत आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली की त्यांना मंत्रीपद दिलेलं नाही. त्याबाबत एकूणच काय?
नाही, मला याची काही कल्पना नाही, आप्पांची माझी चर्चा झालेली नाही. परंतु प्रतापराव जाधव हे 4 वेळा खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत, त्यांनी राज्यामध्ये देखील मंत्री म्हणून काम केलं आहे, तीनदा ते आमदार राहिलेले आहेत. एक सर्वसामान्य आमच्यासारखेच ते शिवसैनिक आहेत. एकनाथ शिंदे साहेबांना आपण सगळ्यांनी मिळून धन्यवाद दिले पाहिजेत की मागची परंपरा जर पुढे चालू राहिली असती तर कदाचित डॉक्टर श्रीकांत शिंदेच मंत्री झाले असते, परंतु स्वतःचा मुलगा देखील तिसऱ्यांदा 2.25 लाखा मतांना निवडून येऊन देखील त्यांना बाजूला ठेवून एका शिवसैनिकाला त्यांनी न्याय दिला, ही खरी वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना आहे.
सर, वर्षावर एक बैठक झाली आहे, त्याच्यामध्ये महायुतीतल्या आमदारांना निधीची कमतरता होते आहे असं समजतंय आणि मुख्यमंत्री अजितदादांशी बोलतो असं म्हणले, तर खरं आहे का?
नाही तर मी त्या बैठकीला पूर्ण 3 तास उपस्थित होतो, पण जिथं ते घडलंच नाही तिथं आपल्याला कसं कळतं हे मला कळत नाही. कालची जी बैठक झाली त्याच्यामध्ये 7 जागा ज्या लोकसभेच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकलेल्या आहेत, हे काही यश कमी नाही आहे, कारण आमचा स्ट्राईक रेट हा 48% आहे. काही लोकांनी मुस्लिम बांधवांच्या जीवावर, दलित बांधवांच्या जीवावर जी मतं मिळवलेली आहेत त्यांना ती सूज आलेली आहे. त्याच्यामुळे काल आमची संघटनात्मक चर्चा झाली, विधानसभेच्या निमित्तानं पुढं कशा पद्धतीनं प्रचाराची यंत्रणा राबवली पाहिजे याच्यावर चर्चा झाली, कुठेही कोणावर टीका टिप्पणी झालेली नाही.
मात्र या बैठकीमध्ये भाजपच्या अंतर्गत सर्वे संदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि विधानसभेला ऐकून घेतलं जाणार नाही किंवा विधानसभेला अल्पसंख्याक भूमिका असेल, ही ताठरपणे मांडली.
आता या बैठकीला मी 2.5 तास उपस्थित होतो, परंतु हे काय मला ऐकायला आलं नाही, अशी कुठेही चर्चा झाली नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आजचा जो स्ट्राईक रेट 48% आहे तो 100% असावा याच्यावर चर्चा झाली.
सर, मुंबईमध्ये स्मार्ट मीटर
जर्मनीमध्ये आपण पाठवणार आहोत 4 लाख तरुणांना, त्या संदर्भात नुकतीच एक काही बैठक झाली आहे असं कानावर आलं, काय नेमकं?
स्वतः दीपकभाई केसरकर हे मला असं वाटतं की जर्मनीमध्ये पोचलेले आहेत. मी देखील एका दिवसासाठी परवा जाणार आहे ते MOUसाठी आणि त्याच्यामधनं स्किल डेव्हलपमेंटचे जे काय आम्ही स्किल सेंटर उभी करतो MIDCच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये त्यांना आवश्यक असलेलं स्किल लेबर आम्ही इथं तयार करणार आहोत, इथं मुलं तयार करणार आहोत आणि ती जर्मनीमध्ये पाठवणार आहोत.
सर, मुंबईमध्ये स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत. मुंबईसह राज्यामध्ये 2 कोटी स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत. त्याला विरोधकांनी आता टीका केलेली आहे. त्याचबरोबर स्थानिक नागरिक आहेत ते सुद्धा आता विरोध करतात स्मार्ट मीटरला.
स्मार्ट मीटरला कशासाठी विरोध होतोय याची माहिती घेऊ आम्ही आणि त्याच्यातनं खरोखरच विरोधकांना त्रास होतोय, त्यांचा मीटर पडत नाही म्हणून, की नागरिकांना त्रास होतोय. नागरिकांना त्रास होत असेल तर त्याची चर्चा नक्की कॅबिनेटमध्ये होईल आणि तेवढे तिन्ही नेते आमचे संवेदनशील आहेत.
अप्पा बारे ने कहा कि उनके साथ में सेकेंडरी ट्रीटमेंट हो रही है बीजेपी द्वारा, 7 एमपी होने के बावजूद भी सिर्फ एक एमओएस का पद मिला जब
नहीं, इसका निर्णय पूरा एकनाथ शिंदे साहब लेते हैं. वो महाराष्ट्र के लीडर हैं, हमारे शिवसेना के मुख्य नेता है और जो शिवसेना तीर कमान लेके हमने जो चुनाव लड़ा है उसके वो प्रमुख है. जिसके बारे में डिसीजन पॉलिटिकल लेना है, संगठनात्मक लेना है, उसके पूरा पूरा अधिकार हमने एकनाथ शिंदे साहब को दिया है. धन्यवाद.
कोई नाराज।